जेवण केल्यानंतर काम करायचं की आराम करायचा? बाहेरच्या सर्व पॅथी सांगतात का जेवण केल्यानंतर झोपू नका, काम करा म्हणजे अन्न पचतं. परंतु रसाहार डाएट आम्ही समजावताना स्पष्ट शब्दात सांगतो, जेवण केल्यानंतर, पोटभर जेवण केल्यानंतर झोप घ्या, आराम करा, म्हणजे अन्न लवकर पचतं. आता कोण खरं आणि कोणाचं योग्य हा प्रश्न तुमच्यापुढे पडतो. आम्ही सांगतो की सर्वांचं सोडा, स्वतःला काय वाटतं ते सांगा. जेवण केल्यानंतर तुम्हाला शरीरामध्ये इंडिकेशन कसले येतात? नीट विचार करा. कामाचे येतात की आरामाचे येतात? जर कामाचे इंडिकेशन येत असतील काम करा, आणि जर आरामाचे येत असतील, झोपेचे इंडिकेशन येत असतील, झोप काढा. सिंपल आहे. नीट विचार करा की आपण सुद्धा एका वेळी दोन कामं करीत नाही. आपण जर समोरच्या व्यक्तीशी बोलत असेल आणि अचानक फोन आला, आपण काय करणार? एक तर फोनवर बोलणार, एक तर समोरच्या व्यक्तीशी बोलणार. एका वेळी दोघांशी नाही बोलू शकत. घरातल्या गृहिणीला सांगितलं स्वयंपाक करतीये, झाडू पण मारून घे घराला, ती म्हणाली एक काहीतरी, एक तर स्वयंपाक उरकून घेते नाही तर घरा आवरून घेते. एका वेळी दोन कामं नाही. एका वेळी दोन कामं आपण करू तर आपली पण चिडचिड होईल. त्याप्रमाणे शरीराचं सुद्धा त्याचप्रमाणे आहे. आतली व्हायटल पॉवर, प्राणशक्ती सांगते एका वेळी एकच काम. ज्यावेळेस आपण जेवण केलेलं नसतं त्यावेळेस आपली सगळी शक्ती आपल्या मेंदूकडे एकाग्र झालेली राहते. त्यामुळे ज्यावेळेस आपण बघा जेवण करतो त्यावेळेस शरीर जड होतं. अभ्यास जो आपण केलेला आहे लहानपण आठवत असेल तर पहाटे उठल्यानंतर अभ्यास छान होतो की रात्री जेवण झाल्यानंतर छान होतो? रात्री जेवण केल्यानंतर अभ्यास करायला गेलं की डोळे लागलेले असतात, झोप यायला लागते. पण सकाळी आपण फ्रेश असतो का? कारण त्यावेळेस पोट रिकामं असतं. ज्यावेळेस आपण जेवण केलेलं नसतं त्यावेळेस संपूर्ण शक्ती मनात एकाग्र झालेली राहते आणि त्यावेळेस आपल्याला एनर्जी महसूस होते. म्हणून जेवणाच्या आधी आपण भराभर सगळे कामं करून मोकळे होतो. पण जेवण केल्यानंतर आपल्याला शरीर जड व्हायला लागतं. आतली शक्ती सांगते की आता हा मजला रिकामा करा, मला अन्न पचवायचं आहे. कारण अन्न जर पचलं नाही तर त्याचं विष तयार होऊ शकतं. आपल्याला माहिती आहे की अन्न पचलं नाही तर उलट्या होतात, फूड पॉयझनिंग होतं किंवा अजून बरेच भयानक प्रॉब्लेम्स उभे राहू शकतात आणि नको नको ते रोगाला बळी पडू शकतं. म्हणून आपलं शरीर सांगतं, आतली शक्ती सांगते का आता पोटभर जेवण केलंय, आराम कर. एका वेळी मी दोन कामं करणार नाही. एक तर तुझा मेंदू सांभाळेल, दिमाग सांभाळेल, नाहीतर तुझं पोट सांभाळेल. मग सगळ्यात महत्त्वाचं काय राहतं?
ज्यावेळेस आपण बघा एखाद्या ड्रायव्हरला पाहतो की तो दिवसभर गाडी चालवतोय आणि त्यांनी जर समजा पोटभर जेवण केलं तर त्यावेळेस त्याचे डोळे लागायला लागतात, त्याला असं वाटतं झोपावं की काय. पण तो जर झोपला नाही आणि तो गाडीच चालवत राहिला तर संपूर्ण शक्ती, कारण महत्त्वाचं काय आपला मेंदू आहे, दिमाग आहे, त्याला गाडी चालवायची, एक मिनिट जरी झोप लागली तरी ॲक्सिडेंट होऊ शकतो. त्यावेळेस शरीरातली शक्ती पोटाचं पचन जे आहे ते सोडून देते आणि त्याच्या मेंदूवरती एकाग्र होते. त्याचा दुष्परिणाम काय होतो, अन्न पचवायचं राहून जातं, त्यामुळे त्याचा दुष्परिणाम होतो, त्याला गॅसेसचे प्रॉब्लेम होत राहतात, ॲसिडिटी वाढत राहते, कफ वाढतो आणि कालांतराने खूप साऱ्या रोगांना बळी पडावं लागतं. हेच आपल्या बाबतीत रोज होऊ राहिलेलं आहे. दिवसा आपण पोटभर जेवण करतो, परंतु आपल्याला काम करायचं असतं, त्यामुळे आपण आरामही करत नाही, झोपतही नाही आणि दुपारी झोपायचं पण नसतं. झोपायचं कधी असतं? रात्री. त्यामुळे ज्याला भरपूर काम करायचं आहे, एनर्जी हवी आहे, शक्ती हवी आहे, त्यांनी दिवसभरामध्ये टोटली रॉ फूड, कच्चा आहार खावा, शिजवलेला आहार खाऊ नये. रात्री पोटभर जेवण करा, झोपून घ्या. आपलं शास्त्र सांगतं, भुक्त्वा राजवदासेत यावत अन्न मुमोगता, न धावन न प्लवन येती मृत्योर धावती धावत. जेवण केल्यानंतर राजासारखं झोपून घ्या. तुम्ही जर काम कराल, चालाल, फिराल, स्विमिंग कराल, अजून काही एक्झरसाईज कराल तर तुमच्या मागं मृत्यू धावत येईल. म्हणून आज मंगळापर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. पण सांगा छाती ठोकपणे शंभर वर्ष मी निरोगी जीवन जगेल असे किती जण सांगू शकतात? ते सगळी दिनचर्या बाहेरच्या पॅथीचप्रमाणे जे जे तुम्हाला सल्ला देतात आहेत त्याचप्रमाणे तुम्ही जगत आहात. सकाळी उठून नाश्ता कराल, दुपारी पोटभर जेवाल, संध्याकाळी सूर्यास्ताच्या आत जेवाल, भरपूर काही. पण सांगा यात निरोगी किती जण आहेत? आज पन्नास साठ नाही ओलांडत तर बीपी, डायबिटीस आहे, कोलेस्ट्रॉल आहे, हार्टचे प्रॉब्लेम आहे, जॉईंट्स पेन आहे, किती आजार आहेत, का आहेत? आणि तरी आपल्या बुद्धीमध्ये प्रकाश पडत नाहीये. त्यावेळेची दिनचर्या वेगळी होती, त्यावेळेचा आहार जो होता तो पौष्टिक होता, आज सारं मिक्सिंग आलंय. त्यामुळेच आज थोडासा बदलाव नको करायला. बरं करून तर बघा, हेच मी सगळ्यांना समजवतोय की रसाहार करून तर बघा. या रसाहारामध्ये आम्ही ह्याच गोष्टी समजवतो. निरोगी राहायचं असेल, शेवटपर्यंत जर कधी तुम्हाला औषधांच्या आणि आजारांच्या या सगळ्या गोष्टींना बळी पडायचं नसेल तर दिन में प्रकृती देवायचा, रात में पत्नी देवायचा. दिवसाचा आहार कच्चा आहार, रात्रीचा शिजवलेला आहार. त्यामुळे पोटभर जेवा आणि झोप घ्या, पण कधी? रात्री, दिवसा नाही. दिवसा सकाळचा नाश्ता आणि दुपारचं जेवण वयाच्या पंचवीस वर्षानंतर जी व्यक्ती करते ती स्वतःच्या आयुष्याला खाते. म्हणून आज शंभरापर्यंत कोणीच पोहोचत नाहीये आणि जे पोहोचतात ते त्यांचे किती हाल आहे ते आपल्याला सगळ्यांना कळतंय. म्हणून जर निरोगी राहायचं असेल तर दिवसाचा आहार कच्चा, रात्रीचा शिजवलेला, तुमच्या मनाप्रमाणे जे आवडतं ते खा, पण पचवायला चौदा तास वेळ द्या. म्हणून सकाळी कमीत कमी दहा ते बारापर्यंत निर्जला उपवास करा. त्यामुळे शरीरातले सगळे विषारी तत्व जे असतात, पचन संस्था काढून टाकते, मोकळं करते. या सगळ्या गोष्टींचं जे शास्त्र आहे ते सगळं तुम्हाला या Rasahaar diet कैसे करे या पुस्तकात वाचायला मिळेल. यात संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि याच्यामध्ये सगळ्या रेसिपीज समजवलेल्या आहे कच्च्या आहाराच्या. पोटभर खा, एन्जॉय करा. शरीराला जाळायला कोणी सांगितलंय? दोन तर गोष्टींमध्ये आनंद आहे, एक खाण्यामध्ये आणि एक झोपण्यामध्ये. तुमचा कुठलाही आनंद आम्ही हिरावून घेत नाहीये, उलट आम्ही तुम्हाला लाईफ एन्जॉय करण्यासाठी या सगळ्या गोष्टी समजवतो आहे. म्हणून रसाहार करा. रसाहाराचं महत्त्व हे भाग्यवंताच्याच नशिबी आहे. बाकीच्यांना समजतच नाही. शंभर जणांना सांगाल तेव्हा पाच जण सुद्धा लवकर ऐकत नाही. त्याचं कारण कर्माचे भोग अजून भोगायचे आहे. म्हणून ज्याच्या नशिबी आहे रसाहार त्यांनी इमानदारीने अतिशय प्रामाणिकपणे फॉलो करा. रसाहार करण्यासाठी, समजून घेण्यासाठी, मार्गदर्शनासाठी संपर्क करा Kiran Watare nine six eight nine four five three four five six. Jai Tulsiram.